राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची आमदारकी धोक्यात आली आहे. मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदनिका बनावट कागदपत्र देऊन लाटल्याच्या प्रकरणात माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे या दोघांनाही प्रत्येकी 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा न्यायालयानं सुनावली आहे. नाशिक जिल्हा न्यायालयानं ही शिक्षा सुनावली असून 50,000 रुपयांचा दंडही ठोठावला. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद आणि आमदारकी सुद्धा धोक्यात आल्याचं म्हटलं जातंय. दरम्यान शिक्षा सुनावल्यानंतर 2 तासातच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना जामीनही मंजूर झाला. नाशिक जिल्हा न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना शिक्षा सुनावल्यानंतर लगेचच त्यांना जामीनही मिळावा यासाठी अर्ज दाखल केला होता. या अर्जावरती तातडीने सुनावणी झाली आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना जामीनही मंजूर झाला. 15,000 रुपयांचा जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला गेला. सत्र न्यायालयात अपील करण्यासाठी त्यांना 30 दिवसांची मुदत दिली गेली. सरकारकडून कमी उत्पन्न गटातील व्यक्तीला मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात सदनिका दिल्या जातात. त्यासाठी संबंधिताच्या नावे सदनिका नसल्यास प्रतिज्ञापत्र आणि इतर कागदपत्र द्यावी लागतात. मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी 1995 मध्ये अशी कागदपत्र सादर करून शहरातल्या कॅनडा कॉर्नर भागात 2 सदनिका मिळवल्या होत्या. यावेळी माणिकराव कोकाटे यांनी बनावट कागदपत्र दाखल केली होती. तसंच आपल्याकडे राहण्यासाठी घर नाही आणि आपण पेशानं वकील आहोत असं देखील या कागदपत्रामध्ये नमूद केलं होतं. तसंच इतर 2 सदनिका इतरांनी मिळवल्या. या सदनिकांचा वापर मात्र कोकाटे बंधू करत होते. या प्रकरणी कागदपत्रांचा फेरफार आणि फसवणुकीचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावरती केला होता. नाशिक जिल्हा न्यायालयाच्या अखेर 30 वर्षांनी निकाल लागला. यात 4 आरोपी होते, पण माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाला शिक्षा सुनावली, तर इतर आरोपींना कोणतीच शिक्षा केली गेली नाही. दरम्यान या प्रकरणानंतर आता माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जाते. माणिकराव कोकाटे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं, ट्रायल झाल्यावरती निकाल लागतो. मला न्याय मागण्याचा अधिकार असून मी वरच्या कोर्टात जाणार आहे. न्यायालयीन बाब असल्यानं मी जास्त यावर भाष्य करणार नाही, पण आता माझी राजीनाम्याची मागणी होऊ शकते असंही कोकाटे म्हणाले. जामीन मिळाल्यानं कोकाटे यांना दिलासा मिळाला असला तरी विरोधकांनी राजीनामा मागितल्यास महायुतीत काय निर्णय घेणार याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणात आणखी कोणकोणते खुलासे होत आहेत आणि कोकाटे यांच्या अडचणी वाढतायत का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.